नमस्कार, मी ऋतुजा. News Uncut च्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या पुढाकारातून पारंपरिक आणि स्थानिक हवामानाशी सुसंगत वाणांची नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना कायदेशीर हक्क, उत्पन्नाची संधी आणि राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळणार आहे. विविध मागण्यांसाठी भूमी अभिलेख विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुणे येथे 1 एप्रिलपासून कामबंद आंदोलन सुरू आहे. मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर करण्याबाबत पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, मंत्री, लोकसभा आणि विधानसभा सदस्यांना लेखी निवेदन दिले असून सरकारने या संदर्भात लक्ष घालावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष सदानंद शिवाजी मोडे यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील पोफळा हे गाव मराठवाड्यातील पहिले संपूर्ण सौर ऊर्जा ग्राम बनले आहे. एन्ड्युरन्स टेक्नॉलॉजीज लिमिटेडच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून उभारलेली ही क्रांती आता ऊर्जेतील स्वावलंबनाचे प्रतीक ठरत आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विवाद समितीने अडत्यांकडून शेतकऱ्यांचे तब्बल 3.46 कोटी रुपये वसूल करून दिले. मात्र इतक्या मोठ्या थकबाकीवरही अडत्यांवर कोणतीही दंडात्मक कारवाई झाली नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. पुणे औंध येथील जैव सुरक्षा स्तर 3 आणि 2च्या देशातील दुसऱ्या प्रयोगशाळेमुळे राज्यातील लसींची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढणार आहे. या प्रयोगशाळेमुळे निर्यातक्षम दर्जा प्राप्त होऊन पशुधन रोगमुक्त आणि सुदृढ होणार आहे, तर शेतकऱ्यांनाही आरोग्यदायी पशुधनाचा फायदा मिळणार आहे. घोड नदीवर असलेल्या भराडी निरगुडसर येथील घोड नदीवरील कोल्हापूर बंधाऱ्याजवळील 5 शेतकऱ्यांचे कृषी पंप चोरट्यांनी चोरून नेले. यामुळे संबंधित शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांहून अधिक नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी अधिक आहे. डोंगर माथ्यावर तुरळक पावसाचा अपवाद वगळता पावसाने पाठ फिरवली आहे. जिल्ह्यातील 26 धरण साखळीत 42.22 TMC म्हणजेच 21.28% पाणीसाठा उपलब्ध आहे. राज्यात 15 दिवसांपूर्वी मान्सूनपूर्व पावसामुळे हळद लागवड खोळंबली होती. गेल्या आठवड्याभरापासून पाऊस थांबला आहे. त्यामुळे हळद लागवड सुरू असून अंदाजे 30% क्षेत्रावर हळदीची लागवड झाली आहे. जून अखेरपर्यंत हळदीची लागवड पूर्ण होईल असा अंदाज हळद संशोधन केंद्राने व्यक्त केला. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.